सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण तालुक्यातील वायंगण येथील श्री संत दादा महाराज यांच्या जीर्णोद्धार केलेल्या श्री दत्त मंदिराचा धार्मिक विधी, होमहवन, कलशारोहण सोहळा मसुरे गावचे सुपुत्र उद्योजक डॉक्टर दीपक परब यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबराचा जयघोष चालू असल्याने वातावरण भक्तिमय बनले होते. रविवारी उद्योजक डॉक्टर दीपक परब व सौ राधिका परब यांच्या हस्ते कलशपूजन तर कलशारोहण श्री रामदास प्रभू यांच्या हस्ते संपन्न झाले. रविवारी सकाळी 8 वाजता श्री दत्त आणि श्री संत दादा महाराज समाधीचे नित्यपूजन, होमहवन, धार्मिक विधी व कलशपूजन, दुपारी दत्त मंदिर कलशारोहण, महाप्रसाद, श्री संत दादा महाराज दिनदर्शिका प्रकाशन, श्री सीताराम करमरकर यांच्या हस्ते श्री संत दादा महाराज यांच्या जीवनचरित्रावर आधारित भक्ती लीलामृत भाग 1, 2, 3, ज्येष्ठ साहित्यिक वैशाली पंडित लिखित कादंबरी कल्याण कटोरा व आरती संग्रह या पुस्तकांचे मोफत वाटप, श्री मनीष राऊळगावकर यांचा सत्कार सोहळा, रात्री भजन संपन्न झाले. 25 डिसेंबरला सकाळी 9 वाजता गुरुदेव दत्तांची या आरती, श्री संत दादा महाराज यांच्या समाधीचे नित्यपूजन, 10 वाजता दत्तयाग, भजन, आरती, धार्मिक विधी, महाप्रसाद संपन्न झाले. दुपारी 1:30 वाजता महाप्रसाद संपन्न झाले आणि 9 वाजता स्थानिक भजने संपन्न होणार असून 26 डिसेंबरला सकाळी 9 वाजता नित्यपूजन धार्मिक कार्यक्रम, दुपारी 1:30 वाजता महाप्रसाद, रात्री 9 वाजता भिक्षाफेरी, 10 वाजता गादीवर भिक्षा घेणे, 10:30 वाजता कीर्तन, 12 वाजता दत्तजन्म, रात्री 1 वाजता पालखी अशा प्रकारे 3 दिवस या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी नाना करमळकर, हनुमंत प्रभू, सुरेश ठाकूर, रामदास प्रभू, मनीष राऊळगावकर, मोहन प्रभू, श्री टिकम, संजना रेडकर, बाबू हडकर, श्रीमती द्रौपदी परब, श्रीमती प्रमिला परब, समीर प्रभू चांदेकर, रुपेश अवसरे, श्री कोळंबकर, घाडीवाडी मित्रमंडळ वायंगणी व ओमसाई भजन मित्रमंडळ वायंगणी तसेच दादा महाराज भक्त परिवार उपस्थित होते. मसुरे प्रतिनिधी, Aapli Sindhunagari News.